नमस्कार. प्रत्येकाच्या घरात दररोज देवपूजा केली जाते. लोक सकाळी उठतात, आंघोळ करतात आणि पहिलं आपल्या देवतेची पूजा करतात. पूजेच्या दरम्यान लोक देवाला हळदी, कुंकू, फूल इत्यादी अर्पण करतात. यासोबत अगरबत्ती लावून आरतीही केली जाते. आरती नेहमी पूजेनंतर शेवटी केली जाते, जेणेकरून पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर देव त्याला क्षमा करू शकेल. आरती केल्याशिवाय पूजा सफल होत नाही. शास्त्रात आरतीच्या संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. किती अगरबत्ती लावाव्या? शास्त्रानुसार आरती करताना अगरबत्ती, कापूर किंवा वात किती आहेत याकडे लक्ष द्यावे. शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही धूप किंवा अगरबत्तीने देवाची आरती कराल तेव्हा त्यांची संख्या नेहमी विषम असावी. तीन, पाच, सात किंवा नऊ प्रमाणे जर तुम्ही धूप लावत असाल तरी ते संख्या विषम ठेवावी. आरतीचे ताट किती वेळा ओवाळावे? शास्त्रानुसार देवाची आरती करण्याबाबत माहिती. सर्वप्रथम देवाच्या चरणी चार वेळा आरती ओवाळावी. नाभीतून दोनदा आणि तोंडासमोर एकदा आरतीचे ताट ओवाळावे आणि त्यानंतर डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा आरती करावी, म्हणजे एकूण चौदा वेळा आरती करावी. आरती करताना दिव्याला फार महत्त्व. तुपाच्या दिव्याने आरती करणाऱ्याला सर्व सर्व लोकात स्थान मिळते असे मग भगवान विष्णूंना शास्त्रात सांगितलेले आहे. कापूर लावून आरती करणाऱ्याला अनंत प्रवेश मिळतो आणि जो व्यक्ती पूजेनंतर आरती केलेल्याचे ताटाचे दर्शन करतो त्याला परमपदाची प्राप्ती होते, हे देखील लक्षात ठेवा. तसेच आरतीचा दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवू नये, त्याची विशेष काळजी घ्यावी. आरतीपूर्वी आणि नंतर किंवा दिवा ताटात खाली ठेवा आणि नंतर तो उचला. दिवा लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. लाकडी देवाऱ्यात धूळ, माती, वाळवी लागू देऊ नका. घरातील देवारा हा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. लाकडी देवाऱ्यात कोठेही धूळ, माती किंवा वाळवी असू नये याची काळजी घ्यावी. त्यामुळे नकारात्मकता ऊर्जा निर्माण होऊ शकते. लाकडी देवारा जुना झाल्यावर त्यावर वाळवी लागू देऊ नका. देवाऱ्याची वेळोवेळी तपासणी करून करावी. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.